नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलार पंप योजनेच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, शेतकऱ्यांना शेतीसाठी दिवसा पाणी भरता यावं म्हणजेच दिवसा सिंचन करता यावं यासाठी शासनाच्या माध्यमातून नव्वद ते पंच्याण्णव टक्के अनुदान अनुदानावरती सोलार पंप हे दिले जात असतात. महाराष्ट्र राज्यामध्ये आतापर्यंत जवळपास दोन लाख ऐंशी हजारापेक्षा जास्त शेतकऱ्यांना सोलार पंप उपलब्ध करून देण्यात आलेले आहे व सध्या राज्यामध्ये ही योजना अतिशय प्रभावीपणे राबविण्यात येत आहे. याविषयीच आपण सविस्तर अशी माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला सोलार पंप योजनेच्या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून येत्या वर्षभरामध्ये पाच लाख पाच हजार सोलार पंप बसवण्याचे उद्दिष्ट ठरवण्यात आलेले आहे. मित्रांनो, सोलार पंप योजनेची अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने असते हे थोडक्यात आपण या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, शेतकऱ्याला सर्वात प्रथम या अधिकृत वेबसाईटवरती नवीन अर्ज प्रक्रिया करावी लागणार आहे. त्यानंतर सेल्फ सर्वेचे ऑप्शन करायला सांगितले जाते. सेल्फ सर्वे झाल्यानंतर शेतकऱ्याला पेमेंट करावे लागते आणि पेमेंट झाल्यानंतर वेंडर निवड म्हणजेच कोणत्या कंपनीचा सोलार पंप बसवायचा आहे त्याची निवड शेतकऱ्याला करावी लागते. वेंडर निवड झाल्यानंतर जॉईंट सर्वे करण्यात येतो आणि अंतिम प्रक्रियामध्ये सोलार पंपाचे इन्स्टॉलेशन करून त्या शेतकऱ्याला सोलार पंप बसवून दिला जात असतो. मित्रांनो, सोलार पंप योजनेच्या बाबतीमध्ये अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये असतात, जसे की अर्ज कसा करावा, लवकर सोलार पंप मिळेल का, सर्वांसाठी ही योजना आहे का, काही विशिष्ट प्रवर्गातील लोकांना त्याचा लाभ दिला जातो का, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये असतात. मित्रांनो, राज्यामध्ये मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना यापूर्वी राज्यात राबविली गेली. या योजनेअंतर्गत आतापर्यंत एक लाख सोलार पंप राज्य शासनाच्या माध्यमातून बसवण्यात देखील आलेले आहे, ज्यामध्ये सत्याहत्तर हजार सोलार पंप हे जनरल कॅटेगरी म्हणजेच खुल्या प्रवर्गातील शेतकऱ्यांना देण्यात आले व उर्वरित तेवीस हजार सोलार पंप हे एस सी व एस टी प्रवर्गातील शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे अटल सोलार कृषी पंप योजना राज्यामध्ये टप्प्याटप्प्याने राबवून सात ते आठ हजार सोलार पंप योजनेअंतर्गत बसवण्यात आलेले होते. त्यानंतर पुन्हा राज्यामध्ये प्रधानमंत्री कुसुम सोलार पंप योजनेच्या माध्यमातून दोन हजार आठशे सोलार पंप बसविण्यात आले. आणि आता सध्या स्थितीला शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री कुसुम सोलार पंप योजनेच्या माध्यमातून राज्याला पाच लाख पाच हजार सोलार पंपाचा कोटा मंजूर करून देण्यात आलेला आहे व या मंजूर झालेल्या सोलार पंपापैकी एक लाख बासष्ट हजार सोलार पंप हे मेडा व महावितरणच्या माध्यमातून बसविण्यात आलेले आहे. पूर्वी ही योजना मेडाच्या माध्यमातून राबविल्या जात होती. खूप सगळ्या शेतकऱ्यांनी मेडाकडे यापूर्वी अर्ज केलेले आहे आणि आता हे सर्व मेडाकडील अर्ज जे होते, जे पूर्ण अर्ज आता महावितरणकडे ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. मित्रांनो, ही सोलार पंपाची योजना आता संपूर्णपणे महावितरणाच्या माध्यमातून राज्यामध्ये राबविल्या जात आहे. मागेल त्याला सोलार पंप देऊन महावितरणच्या माध्यमातून पात्र अर्जदार यांना सोलार पंप बसवून देण्यात येत आहे. मित्रांनो, पीएम कुसुमच्या माध्यमातून यापूर्वी पात्र झालेल्या शेतकरी यांना महावितरणच्या माध्यमातून मागेल त्याला सोलार पंप योजनेअंतर्गत सोलार पंप सध्या दिले जात आहे. मित्रांनो, वर्ष दोन हजार तेवीस मध्ये सोलार पंपासाठी अर्ज केलेले शेतकरी असतील किंवा वर्ष दोन हजार चोवीस मध्ये अर्ज केलेले शेतकरी असतील, ज्यांना ज्यांना सोलार पंप मंजूर झालेले आहेत त्याबाबतची संपूर्ण यादी तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पाहू शकता. ही यादी देखील कशी पाहायची हे आपण थोडक्यात पाहणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सर्वात प्रथम गुगल पेज ओपन करायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर गुगलमध्ये तुम्हाला फक्त पीएम कुसुम टाकायचं आहे. पीएम कुसुम टाकल्यानंतर ही ऑफिशियली वेबसाईट आपल्यासमोर ओपन होणार आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला एक मेसेज या ठिकाणी दिसतो. हा मेसेज तुम्हाला कट करून वेबसाईटच्या सर्वात खाली पब्लिक इन्फॉर्मेशन मध्ये तुम्हाला स्कीम बेनिफिशरी लिस्ट हा पर्याय निवडायचा आहे. स्कीम बेनिफिशरी लिस्ट पर्याय निवडल्यानंतर आपल्याला आपल्या राज्याची, जिल्ह्याची निवड करायची आहे. त्यानंतर तुमचा पंप कोणत्या कॅपॅसिटीचा आहे, म्हणजे तीन एच पीचा आहे, चार एच पीचा आहे, तो तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करावा लागेल. त्यानंतर कोणत्या वर्षामध्ये तुम्ही अर्ज केलेला आहे तो ते वर्ष तुम्हाला या ठिकाणी ते वर्ष या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. वर्ष सिलेक्ट केल्यानंतर ज्या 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 वर्षामध्ये शेतकऱ्याला कुसुम सोलार पंप मंजूर झालेले आहे त्या सर्व शेतकऱ्यांची यादी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी आपल्या गावाची, जिल्ह्याची यादी तुम्हाला या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, सध्या महावितरणच्या माध्यमातून पीएम कुसुम सोलार पंप योजना राज्यामध्ये प्रभावीपणे राबविल्या जात आहे. लवकरच आपण या योजनेसाठी कशा पद्धतीने अर्ज करावा, एकंदरीत अर्ज करता करताना कोणकोणती काळजी शेतकऱ्यांनी घेतली पाहिजे याविषयी देखील आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. उपयुक्त अपडेट्स आपण या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.